दिवा येथील कचरा भूमीमुळे पर्यावरण नुकसान झाल्यानं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं ठाणे महापालिकेला 10 कोटी 20 लाख रुपयांचा दंड भरण्याचे आदेश दिलेत. दरम्यान या निर्णयासंदर्भात आम्ही अपील करणार असल्याचा दावा ठाणे महापालिकेनं केलाय. दिवा शहरात ठाणे महापालिकेची कचरा भूमी होती. ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध भागातील गृहसंकुलं, आस्थापनांचा कचरा गोळा करून तो दिवा कचरा भूमीत नेला जात होता. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज 1000हून अधिक टन कचरा निर्माण होतो. कचरा भूमीत कचऱ्याचे डोंगर तयार झाले होते. तसंच येथील रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्नही यामुळे उपस्थित झाला होता. अनेकदा कचऱ्याला आगी लागून वायू प्रदूषण निर्माण झालं होतं. कचरा भूमीलगतची जैवविविधता देखील यामुळे धोक्यात आली होती. कचरा भूमी बंद व्हावी यासाठी अनेक आंदोलनं झाली होती, परंतु महापालिकेकडून कचरा भूमीवर कचरा टाकणं सुरूच होतं. अखेर ठाणे महापालिकेनं 2 वर्षांपूर्वी येथील कचरा भूमी हटवण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान या कचरा भूमीमुळे जैवविविधता धोक्यात आल्यानं मुंबईस्थित वनशक्ती या संस्थेनं 2022 मध्ये हरित लवादाकडे दाद मागितली होती. त्यानंतर लवादानं या संदर्भात दंड ठोठवण्याचे निर्देशही दिले होते. त्यानुसार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागानं ठाणे महापालिकेला 10 कोटी 20 लाख रुपयांचा दंड भरण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात आम्ही अपिलात जाणार आहोत. दिवा आणि भांडारली येथील कचराभूमीच्या ठिकाणांची जागा पूर्ववत करून दिली जाणार आहे. या संदर्भातली निविदा काढून ठेकेदाराची नियुक्ती अंतिम झाली आहे आणि येथील जागा पूर्ववत करण्यासाठी आमची तयारी देखील पूर्ण झाली आहे. त्यामुळे आम्हाला लागवण्यात आलेला दंड रद्द करावा अशी आमची मागणी असणार असल्याचं उपायुक्त मनीष जोशी यांनी सांगितलं. मुंबईत रिक्षा चालकांची मुजोरी सध्या वाढलेली पाहायला मिळते. वेगवेगळ्या कारणांनी रिक्षा चालक हे प्रवाशांशी दादागिरी करताना दिसून येतात. नुकताच वसई विरारमधल्या एका रिक्षा चालकाचा व्हिडिओ समोर आला होता. मराठी भाषेच्या वादावरून या रिक्षा चालकानं अपशब्द वापरत मुजोरी केली होती. ठाण्यात सुद्धा अशा अनेक घटना घडल्याचं समोर येत आहे. काही दिवसांपूर्वीच वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यावर सुद्धा रिक्षा चालकानं हल्ला केला होता. त्यानंतर मुजोर रिक्षा चालकांच्या मुसक्या आवळायला वाहतूक शाखेच्या पोलिसांनी सुरुवात केली होती, परंतु तरीही रिक्षा चालकांची मुजोरी थांबलेली दिसत नाही. शुक्रवारी सकाळच्या सुमारास एका तरुणीबरोबर रिक्षा चालकानं गैरवर्तन करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार तरुणीनं आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात चित्रित केला असल्यानं ठाण्यातील रिक्षा चालकांची मुजोरी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. त्यामुळे मुजोर रिक्षा चालकावर कारवाई करण्याची मागणी ठाणेकर करत आहेत.
ठाण्यात एका महिला प्रवाशाला चक्क रिक्षा चालकानं मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या महिलेनं स्वतः हा व्हिडिओ बनवला असून यात रिक्षा चालकाची मगरुरी पाहायला मिळते. रिक्षा चालकांवर कारवाईची मागणी या पीडित तरुणीनं केली आहे. या प्रकरणी पीडित तरुणी रुचिका चव्हाण हिनं पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. ठाण्यात महिला प्रवासी आणि रिक्षा चालकात बाचाबाची झाली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. रिक्षा चालकानं या महिला प्रवाशावर हात उचललाय. त्यानंतर वाहतूक विभागानं या रिक्षा चालकावर कारवाई केली आहे.
शहरात आज वर्किंग आहेत, चालू आहे.
ठाणे RTO मध्ये पासिंग झालेलं आहे, म्हणजे MH 04च्या अंडर पासिंग जवळपास 87,000 प्लस रिक्षा आहेत आणि रोज वर्किंग डेला 25 ते 30 रिक्षा रोज पासिंग होत आहेत त्या ठिकाणी.
तर ठाण्यामध्ये काल शुक्रवारी जे आहे घटना घडली, या मुजोर रिक्षा चालकाने महिलेवर आज आहे हल्ला केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. काय प्रक्रिया आहे, काय ह्या केसमध्ये प्रक्रिया आणि काय सांगाल?
काल माध्यमांद्वारेच आपल्याला चित्रफीत प्राप्त झाली होती, त्याप्रमाणे ती PI Thane Nagar Sonar यांना आपण पाठवली होती, त्यांच्याकडनं त्या याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. Motor vehicle act, Maharashtra motor vehicle rules 21 oblique central motor vehicle act 177 प्रमाणे त्याच्यावर 500 रुपयाचा दला त्याच्यावर चलान आकारलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली त्या मिसबिहेवियर बद्दलची. पण याच्या पुढेही जाऊन त्या रिक्षावाल्याला, जो रिक्षा मालक आहे त्याला आपण बोलवलेला आहे आणि पुढील चौकशी करून पुढील कारवाई करत आहोत.
तर आरोपी मूळ कुठला आहे आणि अल्पवयीन आहे जो रिक्षा चालक होता तो आणि काय?
अल्पवयीन तर दिसून येत नाहीये, पण तरीही त्याच्यासाठीच मूळ रिक्षा मालक जो आहे त्याला आपण समन केलेला आहे की तुम्ही चौकीला येऊन जा, तर ते उद्या बहुतेक रिक्षा चालक आपल्या चौकीला येईल आणि त्याप्रमाणे त्याच्यावर पुढील कारवाई करून घेत आहोत.
तर सध्या रिक्षा चालकांची मजुरी वाढलेली पाहायला मिळते. काही दिवसापूर्वी आपल्यावर देखील हल्ला झाला होता रिक्षा चालकाकडनं आणि मोठ्या प्रमाणात जर अशा प्रकारे घडत असतील प्रकरण तर काय हेल्पलाईन वगैरे आपल्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत का?
आपण रविवारीच जो 6 जुलै रोजीच आपण 18 हेल्पलाईन नंबर, विविध चौक्यांचे 18 हेल्पलाईन नंबर ऑलरेडी ऑनलाईन केलेले आहेत, जेणेकरून ज्या रिक्षा संबंधी किंवा इतर कोणत्याही वाहतुकी संबंधी कंप्लेंट असतील तर त्या त्या 18 चौकींना ते प्राप्त होतील आणि त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल.
तर काय हेल्पलाईन नंबर आहे?
हेल्पलाईन नंबर 18 वेगळे वेगळे आहेत.
तर अशा काही तक्रारी आल्यात का या दिवसात, त्यांच्यावरती आपण कारवाई केली?
हो, आलेले पण आहेत आणि डे टू डे त्याच्यावर कारवाई पण होत आहे.
सर, जे आहे ह्या प्रकरणामध्ये त्या रिक्षा चालकावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे का आणि यामध्ये काही तक्रार आपल्याकडे प्राप्त झालेली आहे काय?
सो मोटो अजून बघा, फौजदारी गुन्हा ट्रॅफिक आपण जे काय मोटर व्हेकल ऍक्टनुसार जे काय त्याच्यावर आहे ते आपण करणार आहोत. पण संबंधित महिला जर पोलीस स्टेशनला तक्रार त्यांची प्राप्त झाल्यास त्याच्यावर तसाही भारतीय न्याय संहितेनुसार कारवाई करण्यात येईल.
तर रिक्षा चालकांना काय मेसेज आव्हान देणार किंवा काय नवीन ट्रॅफिकची उपाययोजना असेल असे प्रकार वारंवार घडतात?
रिक्षा चालकांना आवाहन करू इच्छितो की आपली कस्टमर बेस्ड सर्व्हिस आहे, त्याच्यामुळं आपण आपल्या कस्टमरशी व्यवस्थितच वागावं. जर कस्टमर नाही राहिले तर तसाही परत उपासमारीची वेळ येईल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कस्टमरची सेवा करावं, आपली सेवा ही वृत्ती असावी रिक्षा चालवताना.
सर, आणि प्रवाशांना काय आव्हान मेसेज करणार जर असे प्रकार जर घडले कुठल्या प्रवाशां, विशेषतः महिला प्रवाशांसोबत, तर काय खबरदारी किंवा काय त्यांनी केलं पाहिजे?
त्यांनी मी पहिले तर सगळ्यांना हे करू इच्छितो की डिजिटल वारी.